या काय शुभम, तू बॉडी बिल्डर आज इकडे कसं काय?
जरा नाद नको लावायला, बॉडीचा पण नाद ना, शेतीचा पण नाद जरा ठेवायला नको का?
सगळं. सो गाईज, टेम्पो परत बंपरले गाईज. वाटोला रे वाटोला.
आई गाईस, आई गाईस, चाललो आम्ही आता.
गाईज, तिसरी फेर होते ना रे पोरांनो? तिसरी फेर गाईज ही टेम्पो बंद पराची.
आता इकता नेऊन तिकडं.
सुंदर अशी गाडी आली पलत, तुम्हाला आता बघायला भेटेल. आणि याच्यानंतर ती सुटेल ती रावणची करायची याच्यानंतर फेरा.
शून्यापासून सुरुवात केली, सक्सेसफुल आज तू ठरला. कारल्याचे एक वीराईचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी हाय र. सुजल बंटी शौर्य पाटील दोस्त आहेत एक नंबर. हाय वलवली गावाचा सुजल भाई एक number vlogger.
Guys, welcome to new blog. तर गाईज, आता आपण आहे जगूबाई सोबत आणि आपल्यासोबत एक तिसरा बाजा, Walwali express, public king. Public king ना? नक्की सांगाय. हां, पब्लिक किंग आणि जग्गू एक किंग. ब्लूटूथ म्हणजे काय, एवढं ऊन लागतं रे पण सेट आज फुल कडकमध्ये. आणि रावण सोबत आज फेरा टाकायचे आपल्याला. रावणचा आज पहिला फेरा असणार आहे गाईज आणि तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. आणि आता तर दुपारचे कामं सुट्टी मारले त्यासाठी आणि नाही मारे का रे, कोणी मारते. आता रावणचा पहिलाच फेरा आहे, तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. मित्रांनो बघा, बाजा कसला एकदम टाईटमध्ये दिसतो आणि तो रावण त्याने कुट्टी हल्ली आणि आता खातय. त्याला नेलं तर पाणी पाजायला तर पाणी पण नाही पिला, नुसतं धावतं गाच कठीण. त्याच्या अंगान खाजे बघ आज. बघू शकता दोन्ही बायला आज फेरा आहे. आज यो फुल फिटनेसमध्ये आज गरम आहे, फेऱ्यासाठी सज्ज आहे. आणि हा तर नेहमीच असतो, याला सगळी माहिती आहे, जुना खिलाडी आहे. हे बघा बाजा मला ना मारत गाय तसा तो आणि काही काना लय बेकार मारतो, चाललो ना मारत, फक्त कालती असतील धरला गेलो का लगे उरविल तो लांब. आणि यो आपला एक टिटवी आज जास्तच मारायच्या मूडमध्ये आहे बघा. हप. हा पाडू गोलू बाईचा. गोलू काय नाव ठेवलं का?
पाडूचं नाव आहे रावण.
रावण, छोटा रावण. आणि चाबूक, चाबूक येतं का वाजवता? मग वाजव. इथं कुठं, मग कुठं वाजव. हा. सो गाईस, चिंच खाता इथं बसून बघू शकता. आणि थोड्याच वेळाने आपल्या बैलांचा फेरा करायचे, 3 वाजता न्यायचे, म्हणजे 5 वाजता नेते आता. जगूबाई गाणे ऐकता, कसलं डान्स बघता का? एकनाथ माली.
नहीं. क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल.
जयेश भाईचा फेवरेट सिंगर. कसला नाचतं खतरनाक कौशर. मी त्याच बघतो इकडे टेजो, तो वरती बी घालती टेजो, खुर्ची बसलेलो बघतो. एकदम खतरनाक नाचतं. एक डान्स मार जयेश. हा हा हा, ओ हो हो मॅडम.
हा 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 हा. त्याला मी म्युझिक देतो, जयेश भाई नाचला तर. गाईज, रावणला आता घेतलं, कासर चेंज करला तर थोडं टाइम निघायचं आपल्याला अर्धे एक तासान. तो बघा बाजा आणि रावण. आता कासर चेंज करताना जरा चांगलं कासर टाकतो नवीन. आज समजल रावणची पावर. खाले काय पकाय नाही आज?
पखा घाले त्यांनी, पक्का पखा घाले.
पोट फुगले कडकनाथ. पळशील ना? कावड नका देवा काय.
पहिल्याच फेरे बापा बोलू नका.
अरे लगेच तो कासरा वाजला. कार चल तो.
काढला काम, काढला काम. आणि पिसलो याला, पिसलो.
पिसलणार नाही, सवय ना अजून.
पिचल तर बघ तर बघ.
बरा.
या धर धर. काही आले टेम्पो आणि बायला चारवायचे आता.
मी असे ना ग्रुपला.
हा, चला.
आता सगळ्यांना कसा देशील एक टेम्पो टेम्पोला बांधून.
पाहिजे ना मी.
मित्रांनो, आता टेम्पो बसलो, बायला तर भरले टेम्पो बघू शकता. रावण आणि बाजा आणि तो एक एन्सो आले वाटे आपले आणि शुभम बॉडी बिल्डर आज कसं काय म्हणजे काय?
80. आलो जरा.
मित्रांनो, आपण निघालो आता. हे बघा, यज्ञ पण आले आपल्या सोबत. गोलीगत ये ना पुरं ना माझ्या शुभम, तू बॉडी बिल्डर आज इकडे कसं काय?
गोलीगत धोका. आज जरा नाद नको लावायला, बॉडीचा म्हणतात ना, शेतीचा म्हणतात, जरा खावायला नको का?
सगळं सुजलला तर सगळं ना ते काय ऑलराऊंडर आणि ड्रायव्हर स्वतः रोशन जग्गूभाई घालती बसले.
को राजनीति से दूर रहना चाहिए।
हो,
ए हे, रहा नहीं जाता।
घालती बसल्यान ते काय मजा नाही करत. जग्गूभाई झाला आता मंत्री तो, आता ड्रायव्हर झाला कच्च्या रस्त्याने तो असं नंतर वारे आणि पलवील तो.
मुख्यमंत्री.
हे बघा, हे बघा, आताच बघा, आताच बघा, त्याचा वेग लय खतरनाक आहे. आणि आज पहिल्यांदा आपल्या रावणला फेरा बसणार आहे. तर आपण निघाले आता टेम्पोच्या वरती बसून. टपा बसून जी मजा येते कुठंच ना, फक्त मजा करता आली पाहिजे माझ्यासारखी. आता थोड्या वेळाने आता मी उभा पण राहील वरती, फक्त चांगले रस्त्यावर जाऊ दे ना.
ते तर आहेच, ते तर आहे.
तर इथं उभं राहिलो आपटाचं इथं टेम्पोच्या खाली यायचो वरचीच.
मरल मी डायरेक्ट. मरल.
चला जाऊया आता, भेटूया चांगल्या रस्त्यावरती. गाईज उभा राहिलो आणि आल्या बोरीच्या काट्यासमोर. ए बाबा बाबा, कात्रे करायच्या माझ्या. या यज्ञ पण आले तर पुढं आणि फुल एन्जॉय करत जाणार आता सुजल. तो गाईज जाम वांद झालेला, आता पोरावरती आले बघा, झाडावर टोकायला लागतं. आणि आता जर शालेवर पोचलो. ही बघा संजय गांधी स्मारक हायस्कूल कोलवडी. पोरा आता शाळा सुटल. ए टाडा काय ना पोराला होती किरकिरला तर मजा आली ती. फिरोज हे फिरत बसले. चला जाऊया आता. हे बघा पोरा खेळता इकडं. घे ग्राउंड मध्ये बाईला. काही कसला ड्रायव्हर धक्का मारला इथं गाडीला. काय करायचं आता? अरे सीएलजी बाबू सीएलजी टाकले, धक्का मारा बोलतो. काय करायचं आता? मारा धक्का. जय बजरंग. अरे चाल.
ए तू उतार.
चला चला. या काय एवढे बेकार दिवस काय झाली, चालू झाली. आम्ही चाललो आता. धक्का मारतो दिवस चालतो काही आवेला बंपरला धक्का मारायला लागेल फुकट नशीब लागेल. जाऊया आता उसाटणे मैदान चालले, आपल्या बायलांना प्यारा आहे. काय बाबा,
या काय करतोय इकडं?
चला जाऊया आता. उभं बाहेर बाहेर राहू बा हवे जाऊ बस.
हो बसत.
ए मग भर चौकात देवीच्या देवीच्या पाड्या परत गाडी थांबले, मग परत धक्का मारायला लागला आता. वाटोला रे वाटोला. ए ब्रेक सोड. हो गाईज वाटोलाय गाईज. काय कोणच्या प्रॉब्लेम आहे मला पण समजत ना. टेम्पो प्रॉब्लेम आहे का इंचम मध्ये का रोशन मध्ये काय आमच्या प्रॉब्लेम आहे काय समजत ना ना. गाडी पंपर आवरे पब्लिक मध्ये एवढे लोकांना गाडी बाजारात टाकला.
काय झाली?
ये वरती बसले वाघ आपला.
काय चालेल गावची जागी चालणार.
डायरेक्ट गाडी बंपर ढकलायला लागतं काम बाईला लोडिंग. बाबा रे बाबा.
गंगुटो गंगुटो गंगुटो.
सो गाईज टेम्पो परत बंपरले गाईज. आता परत उतरायला लागल.
उतरा उतरा.
हे बघा उसडण्याच्या रस्त्याने हो.
जास्त कामाला ताण देऊ नको.
काय करता हे उतरा. तिसरी पेर गायची ढकलाची वरची खालती उतरतो बिन फुकट. थांबा उतरतो खालती.
लाडू चालू रे.
ढकला रे जोरान, ढकला रे.
या गोष्टी म्हणून
घे ढकल.
आई काय चाललो आम्ही आता.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
बाहेर कोई दाखव.
ढकला ढकला ढकला.
चालू.
बोनट खोलले आता रोशननी.
आई
ए गाड्या वाटो पूर राजा. आज पोचू असं वाटत नाही धरती ना.
पोचू पोचू.
काय तिसरी फेर होते ना रे पोरांनो? तिसरी फेर गायची टेम्पो बंद पराची.
आता इकता नेऊन तिकडं 10 रुपयात 10 रुपयात.
तो काय टेम्पो बंद पडतं. फुगवला फुगवला या पेरीस फुगवला लय बेकार.
या घेता का?
चाललो आता उसरण्याला भेटू काय. आज पोचू असं वाटत मला वाटत ना. आता थोडंसं राहिले ढकली तर द्यायला लागलं आता डायरेक्ट पाहिला टेम्पो हा 10. चला तर काय जाऊया आता मैदानात सरळ. टेम्पो झाले चालू
आधी इथं पळी होत.
काहीच परत टेम्पो बंपरली नशीब झाले ते स्टार्टर. आता उतरची पारी आली बघा. उठलेलो बसलेलो उठलेलो. आता पोचले उसाटण्याच्या ग्राउंड मध्ये हो, आणि तो मैदान पुढे काही ना जरा काही ना.
सगळं काम काढले आपण, काय सगळं काम आहे बायला बघ.
बायला आहे ना रे. पेरायला आलते वाटते बायला बघ हे. बघूया कसं काय होतं.
आणि आता कसं काय होतं बघू.
फोन आलता तर काय बोलला तू फोन?
चार पेर टेम्पो बंद पडले आता.
हे बघा गाईज.
बायला आहे. आता सांगलं वाटतं.
बायला आहे ना, आपण आता बायलांना उतरूया आणि नंतर भेटू. गाईज, फायनली पोहोचलो इथं उसाटण्याच्या मैदानात आणि आता आपले बाजाचा पहिला फेरा आहे रावणचा, नंतर रावणला बांधलं तिकडं.
गाईस फायनली पोचलो.
आणि तुम्हाला इथंपर्यंत जर खूप सारे तुम्ही जर मजा केली असेल ब्लॉग बघून तर काहीच काहीतरी कमेंट करा, कारण की 4 वेळा 3 वेळा आपला टेम्पो बंद भरले आणि ते पण ढकलायला लागले.
रावण अमर पण आता.
असून फुगले असेल तर काही सर कमेंट करा. आणि शुभम बघा, शुभम आले आज, बोलले व्हिडिओ कार शुभम मस्त की. फोनाचा कालच जयचा फोन कालच बनवले, डिस्प्ले कालच बनवले.
जयेश भाईचा फोन.
आणि गोविंद आज व्हिडिओग्राफर झाले आपला. काय म्हणजे काय म्हणजे काय काहीतरी आहे काला वाटतं त्याच्यात. चला आता बघूया कसं पलतं बैल. थांबा पूर्ण का ना, राज शिवाय देईल जगुवाना म्हणून थांबवलं इकडं. योगा उसाटणा मैदान, खूप सुंदर अशी पाटी आहे.
त्याच्या आलीची इकडे नको पुरच आहे.
आता भरपूर शर्यती होतील इथं. आणि इकडं आहे चित्ता आहे या जंगलात.
या रविवारी पण यान, या रविवारी पण यान, या रविवारी पण यान.
रविवारी पण आहे ना, या रविवारी किरकारले ना वाटतं, काय माहिती कुठे आहे.
नाही इथे यान.
आता यात इथून जातील आपल्या बायला. ना ना नाही, तिकडे एक व्हिडिओग्राफर, इथे एक व्हिडिओ. शुभम तू पुरं जरा मजेर आमचे. आम्ही इथे राहतो ते 2-3 व्हिडिओ समोरचे एक व्हिडिओ करेल कोण ना कोण. मी आपला ब्लॉग करेल, मी या सरळ व्हिडिओ करणार. Blog is important. Guys आता सुटले बैल आपला बाजा आणि खूप सुंदर अशी गाडी आली पलत, तुम्हाला आता बघायला भेटेल. हे बघा, आणि याच्यानंतर ती सुटेल ती रावणची करायची याच्यानंतर फेरा. हे बघा बायला, एकदम सरळ गाडी पळाले. चला आता बघूया दुसऱ्या. आता रावणला पण झोपले मित्रांनो, रावणला आता झोपले त्या इथला.
या
काय आता घेऊन गेले ना रावणला आपले. आणि आज रावणची काय करायची समजेल. सुटला. अरे वा, अरे बाबा बा रावण.
ओके.
सो गाईज खूप चांगलं फेरं झालं.
याच्यावरती बसले ना जगू, याच्यावरती बसले ना.
हा हा यो.
ओ
सो गाईज खूप चांगलं फेरं पडलेले आहेत आणि तुम्हाला नक्कीच पूर्ण बघायला भेटले असेल, मजा करायला भेटले असेल.
हा बोल ना.
फोन आले, फोन आले.
अरे फुल पळाला म्हणजे पाकला पण ना.
फुल चांगला बैल पळाले गाईज. पहिलाच त्याची पहिली शरद, पहिलाच फेरा, सगळा पहिला शरदला होती.
हो मग मग तुला बोलवायला आलतो, तू छातावर गेलता का खेळायला गेलता माहिती ना.
काय रे
तुला बोलवायला आलतो.
सो गाईज, मी या सांगतो काय सांगतो माहिती आहे का तुम्हाला? व्हिडिओ वगैरे कशी आहे? व्हिडिओ एकदम परफेक्ट आहे, ब्लर बीर नाही. मी या सांगतो, पेरा पेरा पहिलाच होता रावणचा आणि एकदम सुंदर असं पाळले, सरळ आले. आणि अजून तर नवीन येतो, अजून तीन चार फेर द्यायचं त्याला, नंतर शर्ती घालवायचं.
अजून दोन फेर मारते, दोन फेर मारते.
अजून सीझन पण चालू झाले आपल्या शर्तींचा आपल्या इकडं आणि भरपूर चांगला पळाला बैल. आणि आता आम्ही चाललो घरी आणि थंडी तर भरपूर सारी आहे. आणि काय सांगू तुम्हाला, रात्र झाले.
वाघ आला तर पलाची भीती, वाघ आला तर पलाची भीती.
वाघाची पण भीती काय, तिथं डायरेक्ट बॅनर लावले चित्त्याचं. आणि चाललो आम्ही. टेम्पो तर झाले पहिले सुरुवातीला चालू. आता यातने तीन फेर पडली, चौथी फेर पण, चार फेर बंद पडली, एक फेर झाली आपाप चालू. तर आता चालले हो, बघू जर बंद पडली तर मी ब्लॉग टाकील अंदर म्हणजे परत.
आमच्या गावदेवीचा आमचा आशीर्वाद आहे बघून ती गाडी चालू झाली.
सो गाईज, मी सांगतो आता जर मी ब्लॉग हा एंड करतो इथं, जर गाडी बंद पडली तर दाखवील या ब्लॉगमध्ये परत.
एक टोकाला टोकतोय.
आणि चला तर गाईज, बाय बाय, टाटा पोरांनो, टाटा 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 टाटा.
टाटा ना.